मार्च शिक्षण संस्था संचलित वनिता विद्यालयाचा गणेश विसर्जन मिरवणुकीचं आकर्षण. शाळकरी मुलींचे लेझिम, पथनाट्य, नृत्य, ढोल ताशा वाजंत्रीत गणरायाचं विसर्जन. मार्च शिक्षण संस्था संचलित वनिता विद्यालय, आदर्श प्राथमिक शाळा व आदर्श बालवाडी यांच्या गणपती मंडळाचं विसर्जन आज दिनांक 2 सप्टेंबर 2025 मंगळवार रोजी होत आहे. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष आदरणीय सरलाताई वसावे, संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय अनिलभाई पाटील, संस्थेचे मानद खजिनदार आदरणीय भरतदादा पाटील, संस्थेचे सचिव आदरणीय डॉक्टर चेतनकुमार पाटील, संस्थेचे ज्येष्ठ संचालक आदरणीय संगीताबेन पाटील व संस्थेचे संचालक आदरणीय विनयदादा वसावे, संस्थेचे सहसचिव आदरणीय शिवकुमार अनिलभाई पाटील उपस्थित होते. संस्थेच्या सर्व मान्यवरांनी गणेश विसर्जनासाठी सर्व विद्यार्थिनींना हार्दिक शुभेच्छा दिल्या. या दरम्यान संस्थेचे मानद खजिनदार भारतीय माननीय भरतदादा पाटील यांच्याकडून अल्पोपहार कार्यक्रम ठेवण्यात आला. तसेच संस्थेचे संचालक आदरणीय गोविंदभाई अग्रवाल यांच्याकडून सर्व विद्यार्थिनी, शिक्षक वर्ग व वाजंत्री, पथनाट्य, नृत्य, लेझिम पथकाला भोजनाची व्यवस्था करण्यात आली. या प्रसंगी नवापूर शहरातील मोठ्या संख्येने पालकवर्ग तसेच नागरिक बंधू भगिनी यांनी गणपती विसर्जनाचा आनंद घेतला. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.